स्वागत आहे मित्रांनो. या प्रबोधन मालिकेमध्ये इस्लामबद्दल जे काही गैरसमज आहे त्याला संदर्भासहित आणि इतिहासाच्या खऱ्या मांडणीसह दूर करण्याचा प्रयत्न मी करतो आहे. मी प्राध्यापक जावेद पाशा. सातव्या शतकामध्ये इस्लामचे अनुयायी भारतात येतात तेव्हा भारत हा देश म्हणून नव्हता. अनेक रियासती होत्या, राजे होते, अनेक जमीनदार होते, खजिनदार होते वगैरे वगैरे. आणि या सातव्या शतकामध्ये कोणत्याही ग्रंथामध्ये धर्म कोणता आहे याचा उल्लेख नाही, हिंदू धर्म याचा तर उल्लेखच नाही. पण संपूर्ण भारतामध्ये किंवा भारतीय या भूभागामध्ये, उपखंडामध्ये ब्राह्मणी धर्म आणि ब्राह्मणी व्यवस्था होती याचा उल्लेख अनेक समाजशास्त्रज्ञांनी, इतिहासतज्ञांनी केलेला. भारतात जेव्हा सातव्या शतकात इस्लामचे अनुयायी येतात तेव्हा या देशाची अवस्था कशी होती? कारण भारतातील मुसलमान हा आकाशातून टपकलेला नाही किंवा भारतातील मुसलमान हा जमिनीतून आलेला नाही. एका प्रबोधनाच्या प्रक्रियेतून, सामाजिक समतेच्या संघर्षातून, हक्क आणि अधिकारांच्या जाणीवेतून या देशातील अठरा पगड जातींचा माणूस इस्लाम स्वीकार करतो आणि मुसलमान बनतो. आणि म्हणून या देशामध्ये जो मुस्लिम समाज भारतीय मुस्लिम समाज म्हणून जन्माला येतो तो मुळातला या देशाच्या श्रमसंस्कृतीचा अविभाज्य घटक आहे, समता संघर्षाचा अविभाज्य घटक आहे. महात्मा ज्योतिबा फुले या देशातील भारतातील मुस्लिमांना महान क्रांतिकारी मानतात. त्याचं कारण स्पष्ट करताना सातव्या शतकातील स्थिती काय होती याबद्दल डॉक्टर व्ही एच महाजन मध्ययुगीन भारताचा इतिहास या ग्रंथामध्ये लिहितात. कारण व्ही एच महाजन हे जन्मजात ब्राह्मण जरी असले तरी वर्णवाद आणि जातीवादाच्या पलीकडे जाऊन एक इतिहास तज्ज्ञ म्हणून ते सातव्या शतकातील वस्तुस्थिती मांडतात. महाजन म्हणतात, सातव्या शतकातील दहीरच्या राज्यातील सामाजिक अवस्था भयानक होती. हे राज्य सातशे बारामध्ये खालसा झाले. या सिंध राजा दहीर याच्या राज्यात सामाजिक व्यवस्था अत्यंत विस्कळीत आणि शोचनीय होती. चाच जो की एक ब्राह्मण शासक होता, दहीर त्याचा मुलगा, यांच्या काळात जाटांना शस्त्र धारण करण्याची परवानगी नव्हती, घोड्यावर बसण्याची परवानगी नव्हती, तलम कपडे घालण्याची परवानगी नव्हती. त्यांना अनवाणी पायांनी व अनवाणी डोक्यांनी चालण्याची सक्ती होती. त्यांनी स्वतःबरोबर कुत्रे ठेवण्याची सक्ती होती, जेणेकरून ते जाट आहेत हे ओळखता यावे. पान नंबर चोवीस याच्यामध्ये ते स्पष्टपणे लिहितात.
त्यांना कायम वस्ती करण्याची मनाई होती. पक्के घरे ते बांधू शकत नव्हते. संपत्ती गोळा करू शकत नव्हते. त्यांना नगरात किंवा कुठेही जाण्या येण्यापूर्वी वरिष्ठ सत्ताधारी व धर्माधिकारी यांची परवानगी आवश्यक होती. पुढे ते म्हणतात, भारतातील लोक इतर जगापासून एकांतवासात जगत होते. चोहीकडून अंधारच होता. भारतीय समाज सुन्न झाला होता. जात व्यवस्था चोहीकडे पसरली होती. विधवांच्या पुनर्विवाहाची परवानगी नव्हती. सती प्रथा धार्मिक परंपरा म्हणून पवित्र मानल्या गेली होती. अस्पृश्यांना गावाच्या बाहेर जगण्याची सक्ती केली जात होती. देवदासी प्रथा खूपच वाढली होती. देवळामध्ये पुजारी आलिशान जीवन जगत होते. मोठ्या प्रमाणावर कुमारी मुलींना देवळांना अर्पण केल्या जात होते. वेश्या व्यवसाय व भ्रष्टाचाराने मंदिरे बरबटून गेलेली होती. पृष्ठ क्रमांक सदतीस आणि अडतीस वरती व्ही एच महाजन हे स्पष्टपणे लिहितात. नरहर कुरुंदकर काय लिहितात जागर याच्यामध्ये? या समाजाने निदान दोन हजार वर्षे काही कोटी आदिवासींना संस्कृतीच्या बाहेर ताटकळत ठेवले आणि उरलेल्या काही काही कोटी अस्पृश्यांना संस्कृतीच्या कक्षेच्या आत गुलाम करून टाकले होते. स्त्रियांची गुलामी हा पुन्हा वेगळाच भाग आहे. लक्षावधी रुपये खर्चून मीनाक्षीपुरम आणि वेरूळची देवालये निर्माण करणाऱ्यांनी समाजात वरिष्ठ वर्गाच्या उपभोगासाठी दाशी, बटकी आणि वेश्या यांचा मिळून जगातील सर्वात मोठा समूह निर्माण केला होता. एक एक पुण्यश्लोक राजा केवळ धर्मप्रेमाखातर पाच पाचशे मुली देवळांना देवदासी म्हणून नजर करीत होता. नरहर कुरुंदकर जागर. आशीर्वाद श्रीवास्तव हे सुद्धा जन्माने ब्राह्मणच आहेत, परंतु प्रामाणिक इतिहासकार आहेत. ते मध्ययुगीन भारत या आपल्या ग्रंथाच्या पृष्ठ क्रमांक सत्तावीस वर काय लिहितात? सातव्या शतकाच्या पूर्वी जन्माच्या आधारावर जाती प्रथेने ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्रांना अनेक उपशाखामध्ये विभाजित केले होते. आपसात संयोग आणि सद्भावनेचा पूर्णपणे अभाव होता. शूद्रांना समाजात घृणित स्थान देऊन हिंदू समाजाने अशांती, अराजकता आणि अव्यवस्थेला प्रोत्साहन दिले होते. सखाऊ काय लिहितो? हा मोठा इतिहास तज्ज्ञ आहे. अल्बरेनूचा भारत, पृष्ठ क्रमांक एकशे सदतीस आणि अडतीस, खंड दोन, यामध्ये सखाऊ लिहितो, या प्रकारे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्रांची उत्पत्ती केल्या गेली. समाजात ब्राह्मण वर्णाची प्रधानता होती, कारण ते ब्रह्माच्या मुखामधून जन्माला आलेले होते. या वर्णाने धर्म आणि समाजामध्ये अन्य वर्णांना समान अधिकार दिले नाही.
अल्बरुनी लिहितो, समाजावर ब्राह्मणांचे प्रभुत्व होते. वेद अध्ययन, धार्मिक पूजा, आराधना, यज्ञ अन्य लोकांना वर्जित होते. जेव्हा शूद्रांनी वेद अध्ययन, आराधना आणि यज्ञाचा प्रयत्न केला तर समकालीन शासकांनी ब्राह्मणांच्या आदेशावरून त्यांची जिव्हा कापून काढली. इस्लामच्या आगमनापूर्वी ही भयानक स्थिती या देशामध्ये होती. आणि मग इस्लामचे अनुयायी जेव्हा समतावादी इस्लाम घेऊन आले, इस्लाम म्हणजे केवळ नमाज पढणे नव्हे, इस्लाम म्हणजे केवळ कुराण वाचणे नव्हे, इस्लामचा एक सामाजिक व्यवहाराचा सिद्धांत आहे. या सिद्धांतामध्ये कोणत्याही व्यक्तीला कोणताही व्यवसाय करण्यास मनाई करता येत नाही. या व्यवस्थेमध्ये कोणत्याही व्यक्तीला ईश्वराची पूजा करण्यासाठी मनाई करता येत नाही, आराधना करण्यासाठी, उपासना करण्यासाठी मनाई करता येत नाही. या व्यवस्थेनुसार, इस्लामच्या या व्यवस्थेनुसार कोणत्याही व्यक्तीला, मग तो कोणताही असो, शिक्षणापासून वंचित करता येत नाही, धर्मग्रंथांच्या वाचनापासून वंचित करता येत नाही, व्यापारासाठी त्यानं तेच व्यापार करावं असली कोणतीही बंधनं इस्लामच्या तत्वामध्ये नाहीत. म्हणून या देशातील अठरा पगड जातींची माणसं जी ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये पीडित होती त्यांनीच इस्लाम स्वीकार केला आणि ते मुसलमान झालेत. मुसलमान झाल्यावर काय काय मिळालं? ज्याच्यासाठी महात्मा फुले भांडतात ते शिक्षणाचे द्वार सातव्या शतकामध्ये मदरसाच्या रूपाने इस्लामने मोकळे केले. व्यापाराचा अधिकार मिळावा म्हणून महात्मा ज्योतिबा फुले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा लढा उभा राहतो. सातव्या शतकात शूद्रातून मुसलमान झालेल्या लोकांना इराण, इराक, अरबस्तान, युनान, मिस्त्रपर्यंत व्यापारी म्हणून इस्लामने नेले. ज्या लोकांना धार्मिक स्थळी प्रवेशाला बंदी होती त्या लोकांना, त्या शूद्र अतिशूद्रांना मोठ्या इमानाने, मोठ्या सन्मानाने मुसलमान म्हणून मशिदीत नेले. खांद्याला खांदा लावून नमाज पढायला एक स्वातंत्र्याची पहाट त्यांनी उघडून दिली. मित्रांनो, धर्मग्रंथ वाचले आणि त्याचे अध्ययन केले तर जिव्हा कापण्याची, हात कापण्याची शिक्षा होती. त्या शूद्र अतिशूद्रांच्या हाती मुसलमानांनी कुराण ठेवून ते वाचण्यासाठी दिले. हा सगळा क्रांतीचा इतिहास नीट महात्मा ज्योतिबा फुल्यांनी मांडून ठेवलेला आहे. वर्तमानाच्या काळामध्ये सांगण्याचा उद्देश हेच की ज्याप्रमाणे इस्लाम आणि इस्लामच्या पैगंबरांवरती हल्ले होत आहेत ते सुनियोजित ब्राह्मणी व्यवस्थेच्या नियोजनाचा भाग आहे. इस्लाम कधीही हिंदूंच्या विरोधात आलेलाच नाही, कारण सातव्या शतकामध्ये जेव्हा इस्लाम येतो तेव्हा हिंदू धर्म नावाचा धर्मच नाही आहे. आणि या देशामधले नव्वद टक्के अतिशूद्र शूद्र ज्यांचा धर्म हिंदू नव्हताच ते ब्राह्मणी धर्माच्या बाहेर होते. म्हणजे त्यांनी इस्लाम स्वीकारला, कोणताही धर्म सोडलेला नाही. ब्राह्मणी व्यवस्था अत्यंत खोडसाळपणे हे मांडतं की हे बाडगे आहेत, यांनी हिंदू धर्म सोडला, आणि त्यांच्याकडे धर्मच नव्हता ना.
त्यांच्याकडे धर्मच नव्हता, त्यांनी इस्लाम धर्म स्वीकार केला. म्हणून याच देशातील अनुसूचित जाती, जमाती, जनजाती, ओबीसीतील माणसंच मुसलमान झालेत, म्हणून इस्लामने त्यांना समता दिली. इस्लाम एका अर्थाने भारतीयत्वाला अपेक्षित असलेले, संविधानाला अपेक्षित असलेले समता मूल्य, शैक्षणिक मूल्य, आर्थिक मूल्य, व्यक्ती स्वातंत्र्य मूल्य आणि सामाजिक स्वातंत्र्याचा, समभावाचा आणि समतेचा संदेश घेऊन आला. म्हणून याच देशातील मूळ निवासी मुसलमान झालेत. धन्यवाद. पुढच्या एपिसोडमध्ये दुसऱ्या विषयावर बोलेन. मी प्राध्यापक जावेद पाशा.